नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Akshay Gore या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे, tait दोन हजार पंचवीसचं नोटिफिकेशन आलेलं आहे. याची सुरुवात चोवीस मेपासून ऑनलाईन पद्धतीने I B P एसमार्फत होत आहे. तर जवळजवळ वीस ते बावीस दिवस आपल्याकडे तयारीसाठी शिल्लक राहिलेले आहेत. I hope तुमची तयारी जोरदार चालू असेल, कोणाकोणाची रिव्हिजन चालू असेल. तुमच्या अभ्यासात भर टाकण्यासाठी आणि तुमचा स्कोअर बूस्ट करण्यासाठी आपण I B P एसच्या पी वाय क्यूवर आधारित मॅथ्स आणि रिझनिंगची प्रॅक्टिस सेटची सिरीज सुरू करत आहोत. या प्रॅक्टिस सेटच्या सिरीजमध्ये I B P एसचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन असतील. प्रिव्हियस इयर क्वेश्चन कुठले कुठले असतील बघा. I B P S clerk आहे, I B P S P O आहे, S B I clerk, S B I P O याचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहेत, मोस्ट रिपीटेड प्रश्न आहेत, ते आपण या प्रॅक्टिस सेटमध्ये पाहणार आहोत. तर या प्रॅक्टिस सेटमध्ये आपण गणित आणि बुद्धिमत्तेचे मिक्स क्वेश्चन पाहणार आहोत. त्याच्यामध्ये आपण गणिताचे I B P एसचे मोस्ट फेवरेट टॉपिक कुठकुठले आहेत आणि त्याच्यावर अंदाजे किती प्रश्न येऊ शकतात tait एक्झाममध्ये ते पाहू. सिम्प्लिफिकेशनवर जवळजवळ पाच प्रश्न दिसतील, ॲप्रॉक्झिमेशनवर जवळजवळ पाच प्रश्न दिसतील, नंबर सिरीजवर पाच प्रश्न दिसतील. याच्यामध्ये missing number series, wrong number series असे वेगवेगळे प्रकार आहेत. त्याच्यानंतर क्वाड्रॅटिक इक्वेशन किंवा लिनियर इक्वेशन जे आहे, अल्जेब्राचा जो पार्ट आहे, त्याचे पाच प्रश्न दिसतील. त्यानंतर डेटा इंटरप्रिटेशनबद्दल पाच प्रश्न दिसतील. डेटा इंटरप्रिटेशनमध्ये तुम्हाला एक चार्ट दिलेला असतो, एक आलेख दिलेला असतो आणि त्याच्यावर आधारित पाच प्रश्न दिलेले असतात. तर ह्या डेटा इंटरप्रिटेशनमध्येच percentage, partnership, profit and loss, mixture and alligation, simple and compound interest, time and work आणि टाईम स्पीड डिस्टन्स या सर्वांचे मिश्र प्रश्न दिसू शकतात. म्हणजे डेटा इंटरप्रिटेशनमध्ये जे पाच प्रश्न आहेत त्यामध्ये या सर्वांचे मिस मिश्र प्रश्न दिसणार आहेत आणि या टॉपिकवर सेपरेट एक एक प्रश्न, म्हणजे पर्सेंटेजवर एक प्रश्न, प्रॉफिट अँड लॉसवर एक प्रश्न, सिम्पल इंटरेस्ट कंपाऊंड इंटर इंटरेस्टवर एक प्रश्न, असे तुम्हाला सेपरेट पाच प्रश्न दिसणार आहेत. असे मिळून एकूण टेटच्या गणितामध्ये तुम्हाला तीस प्रश्न दिसणार आहेत. यानंतर आपण बुद्धिमत्तेचे जे टॉपिक आहेत, I B P एसचे फेवरेट टॉपिक आणि त्याच्यावर टेटमध्ये अंदाजे किती प्रश्न विचारले जाऊ शकतात हे पाहू. पहिला चॅप्टर आहे I B P एसचा most favourite topic alpha numeric series, याच्यावर तुम्हाला पाच ते दहा प्रश्न दिसतील. त्याच्यानंतर कोडिंग डिकोडिंग याच्यावर पाच प्रश्न दिसतील. सिलॉगिझमवर पाच प्रश्न, इनइक्वॅलिटीवर पाच ते दहा प्रश्न, रँकिंग सिक्वेन्स म्हणजे त्याला ऑर्डर अँड रँकिंग म्हणतात याच्यावर पाच प्रश्न दिसतील. डिस्टन्स अँड डिरेक्शनवर पाच ते दहा प्रश्न दिसू शकतात. ब्लड रिलेशनवर पाच प्रश्न. त्याच्यानंतर सिटिंग अरेंजमेंट आणि पझल याच्यावर प्रत्येकी दहा दहा प्रश्न दिसू शकतात. आणि शेवटचा जो टॉपिक आहे ॲड्रेस बेस्ड क्वेश्चन, याच्यामध्ये आपल्याला क्वेश्चनमध्ये एक ॲड्रेस दिलेला असतो आणि फक्त आपल्याला ऑब्झर्वेशन करून ऑप्शनमध्ये तोच ॲड्रेस कोणता आहे तो ओळखायचा असो, त्याच्यावर पाच प्रश्न दिसू शकतात. म्हणजे जवळजवळ दहा आणि पाच पंधरा, पाच वीस, वीस आणि दहा तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, साठ, सत्तर ते पंच्याहत्तर, म्हणजे जवळजवळ याच टॉपिकवर आधारित आपल्याला सत्तर ते पंच्याहत्तर प्रश्न दिसतील. आणि आपल्याला टेटमध्ये बुद्धिमत्ता एकूण ऐंशी मार्काला विचारली जाणार आहे. तर त्यातील सत्तर ते पंच्याहत्तर प्रश्न तुम्हाला याच टॉपिकवर दिसणार आहेत. तर हे जे टॉपिक आहेत या सर्व टॉपिकचा इन्क्लूड आपण प्रॅक्टिस सेट सिरीजमध्ये करणार आहोत. तर लवकरात लवकर आपण प्रॅक्टिस सिरीजची सुरुवात करत आहोत. भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.